बंड्या काय रे झालं? हा
मला वाटलं होतं आजी माझा नंबर येईन,
अरे मग रडते तू, काय झालं?
माझा नंबर नाही आला.
मग किती पडलं तुला मार्क? हा अरे रडू नाही बाळा. हा होशील की पास? किती पडले आता दाखव बरं.
नाही, मी आता जातो, वाट नको बघू माई.
अरे पोरा आता ग, ए अरे येडा बिडा झालास काय? कुठे चाललास? हा आता ग ए ए पोरा.
B C D E F G H I J K L M N.
उभा राहा तुम्ही पहिल्यांदा, उभा राहा.
आता काय कोणाचं
कामाचे पैसे घेऊन आला तुम्ही माझा आपणकडून.
भरवलं ना कोणीतरी तुझं कान?
भरवायची काय गरज आहे? तुम्ही घेऊन कशाला आला त्यांचे पैसे?
कशाला म्हणजे माझ्या बायकोनी काम केलं म्हणून पैसे आणलं मी.
लय दिवटा तुमच्या बायकोचा दाखवताय. हा काम करायचं मी, नुसती बायको नावापुरती ठेवली या.
हम्म आणि माझ्या घरचं गिळती म्हशीवाणी नुसतं ठोसू ठोसू ठोशीत ती.
कमावती मी म्हणून मी घेते, तुम्हाला काय त्याचं?
हम्म हा काय चार दमडी कमवायला लागली तर नवऱ्याची किंमत गेली होय तुला?
हा बघू,
हम्म
चार दमडी मग मीच कमावते मीच खाणार ना, तुम्ही तर माझ्यावरच पळाय नुसता.
हम्म
आयला बरेच शिन घेतला का तुम्ही? मी तुम्हाला त्या दिवशी पुस्तकाला पैसे मागितले, तुम्हाला दिले नाहीत आणि ह्याला पाठवलंय पैशाला.
मी काय पाठवलेलं वय, त्यांची ती मनाने गेले ते.
होय तात्या?
हम्म मला काय विचारायची गरज आहे होय? मला लागत होत पैसे म्हणून घेतलं आप्पाकडून.
ह्याला तात्या तू सुधारणार नाही का? अरे काय होता तू, काय झालायस तू, निर्लज्ज कुठला.
ही ही सुधारणारच नाही. त्याच्यामुळं मी काय करतो माहिती आहे का, मी आता दुसरी बायको करतो.
हा
मारा मला असंच मारा.
तुमच्याच भावामुळे मार खाताय तुम्ही.
अण्णा नाही गेल्यापासून तुमचं लय भावलंय. जात असतो मी पण कुठं शिकायला.
माळ्याची माळे म्हणजे कोण गे, राखण करतोय मी रावजी.
तू इथं बसलाय का? इथं बसलाय का तू? हा, मस्तच होऊन बसलाय बाबा.
या आप्पा या, बसा
सण बिवण काय आता काय तुला काय खरे.
बसा बसा आप्पा बसा.
इथलं एक दीड तासात पाणी संपल, पुन्हा मकर पाणी सोडायचे.
अहो आप्पा मी सगळं लावलंय.
काय प्याला एवढा मरणाची सगळे लावले. बरं एक काम कर, माझ्या मागं आज लय काम आहे.
हम्म
आमच्या गुड्डूचा रिझल्ट आहे, सात वेळा नापास झाला, ही आठवी वेळ आहे आणि ह्यावेळेस नक्की गुड्डू पास होणार आहे.
ह्या वर्षी होणार, माझे आशीर्वाद आहे गुड्डूला तुमच्या.
हा हा मग पाहिजेच. हे गुड्डू आमचा पोरगी कुठं जर्मनला, आणि गुड्डू आमचा सात वेळा नापास होतोय.
हा
काय आता काय करायचं?
ही
अवलाद नासकी निघाल्यावर लय अवघड आहे बापाचं काय खरंय.
पण पहिल्या बायकोला काय नाही म्हणून दुसरी केली, हे बी झालं म्हणून ठेवले.
नाही उडव वाजते.
यायला काय पण आता पण काय ते आता काय करायचं
आप्पा मला हे तुमचा स्वभाव लय आवडतो. हम्म काय ते गुडू दादानी वर्षभर रानात काय नाही केलं
त्याला. मग मी ते मी सगळं केलंय, तो काय करतो का आता?
मग काय.
नाहीतर त्याला आता नापास बिपास झाला की तुम्हाला सुट्टीन गुड्डूला हित ड्युटी.
हम्म आता मी तर म्हणन गुडू दादा पासच झाला पाहिजे, नाही तर माझं काय आप्पा, आम्ही दुसरं कुठं जाणार आहेत.
हा म्हणजे हा
बघू द्या पैसे.
जाताना देतो, जाताना जाताना ये मग देतो. ही मक्याचं तेवढं भिजून घे आणि मग देतो तुला.
बर मग येऊ का मी लावतो खालच्या पटत.
हा जाऊ जाऊ जा जा, सावकाश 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 सावकाश.
हा हा.
काय खरे.
अरे मुडद्या काय चालवलायस तात्या?
अग मावशी, मला वाटलं माझ्या डोक्याची केसच पडलीत खाली.
अरे केस कुठं, ती पाट कुठं, का पाटच घेऊन चाललायस वर?
बेस तू मावशी,
काय बस तू काम पडले ती माझी मैंदाळी.
ते त्या दिवशी शंभर रुपये दे मला
आता लगेच शंभर रुपये मागाय आलायस, दमकी जरा, माझ्या नातूचा आज रिझल्ट आहे.
भांड्याचा होय.
हा
हम्म मग झालं, मला शंभर रुपये नाही भेटत आणि तुझा नातू काय पास होत नाही.
मुडद्या तसं का म्हणतोय वैर? त्याने अभ्यास किती मैंदाळा केलाय माहितीये का तुला?
किती मांडाळ हिंडत होता बघितलं का तो?
कुठे हिंडत होता?
हा इकडे तुकारवानी तिकडे तुकारवानी, आमचे त्या बावड्या बरं तर कायम असायचं.
अरे भडव्या तो अभ्यास करत बसायचा इथं सारखा, माहितीये का? लागला वय सांगाय.
हा अभ्यास केलाय कशाचा?
हा
अग तुझा लेक जातो कामाला, सोन जाती कामाला, पोर ठेवलंय गावाला आणून.
अरे माझं लक्ष आहे सारखं, म्हणून तर तो आता बघ किती टक्केवारी पाडतो या.
हम्म लावतोय दिवा का काय माहिती,
हा ती सुगंधाचा नातू आहे, दिवस लावणार माहितीये का? नावच काढत असतो त्यो.
लावून दिवा आणि तू लावते दिवा ये जावा नाही म्हणून त्याला हातन घालतोय आयुष्य त्याच्यातच.
लयच बोलतोय रे तू.
बोलणार काय करू, आज सगळ्यांचाच रिझल्ट आहे, कोणीच पैसे द्यायना. आपण नाही दिलं तू बी नाही म्हणती.
ये संध्याकाळी तुला देती, माझ्या बंड्याचा येऊ दे रिझल्ट.
हा म्हणजे काठी घेऊन बस हातात, पोर लय तुझं पोर तुकार होत
अरे गप्पाय, सगळं गाव त्याला नाव असतं या, तुकार होत.
नाव वाटतंय त्याचं नाव काढतं कुणी, बंडे आलाय लपून ठेवा, बंडे आलाय लपून ठेवा.
अरे पुस्तक त्याच्या हातातनं पडतं का खाली कवा, का लागला सांगायला?
बघ मग येतो मी संध्याकाळी.
हा ये तू संध्याकाळी बघ, पेढा इतका मैदाळा आणून ठेवती का नाही.
हा.
हा आणि तुझा शंभर रुपये बी देती. लागला सांगाय मला.
काय गुड्डू दादा लय निवांत बसलाय.
रामभाऊ निवांत बसलो नाही, संध्याकाळी आठ पोती गुलाल बुक केला संध्याकाळच्याला. मिरवणूक कोणी हिन काढायची आज जेसीबीतनं मिरवणूक आहे आता, सोपं काम नाही.
अहो हळद लावायच्या वयात कसलं गुलाल उधाळताय?
हळद म्हणजे रामभाऊ तुला माहिती आहे का, मुख्यमंत्री असतो का नाही ते स्वतः पाच वर्षात एकदा निवडून येतो का टाक्या, आणि पंतप्रधान बी पाच वर्षात एकदा निवडून येतो. पण हे गुड्डू आहे का नाही दहा वर्ष झालं पण एकाच वर्गात आहे आज.
अहो गुड्डू दादा, तुमच्या वयाच्या पोरांना पोरं झाले ती.
मग होऊ दे की मग.
अहो ती पोरं आता बारावीत येत्याल तरी तुम्ही त्यांच्या बरंच परीक्षा देताय.
अरे रामभाऊ आपण स्वावलंबी माणूस आहे, तुला सांगतो आपण कवा कॉपी केली नाही. अरे पास जर व्हायचं असतं का नाही कवाच पास झाला असतो. पण तुला सांगतो मास्तर बदल, पुस्तक बदल, शाळा बदल, आणि ते आप्पा आमचं हिथं क्लास लावतोय, तिथला बंद करतोय, तिथं लावतोय. अरे कुठलं कुठलं ध्यानात ठेवू ह्या डोक्यात. काल आता कालचा तुला मागच्या पंधरा दिवसातला पेपराचा विषय सांगतो. अभ्यास केला भूगोलाचा, पेपर निघाला मराठीचा, पण ह्या वेळेस तसं नाही, पासच होणार आहे यावेळेस.
पण त्यासाठी रोज जावं लागतं कॉलेजला. तुम्ही जाता होय?
कॉलेज अरे माझंच कॉलेज आहे आणि आपलं कॉलेज तर ही शाळेचं लय डोक्यात नाही.
मग पास होतोय.
तुला पंतप्रधान होऊन दाखवतो गाव.
गावचा पंतप्रधान असतोय.
अरे देशाचा गावचा काय ना काही टाक्या ही असल्यान बरं हिंडत जाऊ नका तू, तुला सांगतोय मी.
हा मग गावचं काय म्हणताय?
आता काय करता गुड्डू दादा?
हा चला गावात नियोजन लावायला जायचंय आपल्याला. धर ए ठेव की
द्या की राव गुड्डू दादा.
घे आणि चला.
ओ मावशी आहेत काय घरी?
हाय हाय या. काय गाज आहे सकाळच्या पारी नवरा बायको एका माग एक गिरक्या घालताय अख्ख्या गावाला. हा आणि मग काय?
ती बी आलत का इथं? बया मी अख्ख्या गावभर शोधती त्यांना.
हा बरं की अख्ख्या गावभर शिकती यात आणि सकाळच्या पारी मुर्दा येऊन माझ्या नाताला गेलाय श्राप देऊन. हा
ओ काय श्राप दिला त्यांनी? तुम्ही काय बी कसं म्हणताय माझ्या नवऱ्याला?
काय बी कसं म्हणती म्हणजे माझ्या नातवाला म्हणलाय नापास होईल, माहित आहे का?
आता त्यांचा शाप काय एवढा खरा होणार आहे काय? बुवा बिवा हायत काय ती? कावळ्याच्या शापानी कधी गाय मरती का?
काय काय वेळेस मरती माहित आहे का तुला?
हा तुम्हाला आहे ना तुमच्या नातवा विश्वास, मग कशाला दुसऱ्याची काळजी करताय?
माझा नातू लय अभ्यास करत होता माहित आहे का?
काय का म्हणा ना दुसरी.
पण आता ह्यो हाय काळ्या जिबीचा तात्या, झालं बिलं माझं पोरग नापास तर काय करायचं?
अहो तुम्हाला म्हणलं ना मी कावळ्याच्या शापानी गाय मरत नाही का?
हा
लगेच तुमचं पोरग नापास होणार असल्या तुम्ही पण चालवलंय नुसतं माझ्या नवऱ्याच्या माग म्हणता.
मी एवढी देवपूजा केली तुला माहिती आहे का? शंभर देवाला म्हणलंय नारळ फोडील. हा
देवपूजा करून कधी होता का पास? अभ्यास करावा लागतो त्याला दिवसन रात्र.
अगं माझा नातू रातन दिवस तिथं डोळं फोडत अभ्यास करत बसलाय, तुला माहिती आहे का?
हा मग पडतील की माझ्या नवऱ्याला काय बोलायची गरज आहे?
हा
माझा नवरा जर मध्ये पडला ना तर काय होईल ती? आमच्या अजिबात नादी लागत जाऊ नका.
काय होईल? अगं मी बी नावाची सुगंध आहे, अख्ख्या गावाला माहिती आहे सुगंध काय चीज आहे ती. अख्ख्या गावाला जाळून टाकीन, आग लावील अशी, माहिती आहे का तुला? आणि लागली मला सांगायला. जा.
जुक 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 अगे गाडी दुरंचारिशा.
अय अरे थांब, कुठं बोंबलं हिंडतो इकडं?
हो कुठे म्हणजे?
सकाळी भांडणं करून घरात निघून आलाय तसा तिकडं इकडं हिंडतोय.
मग
खायचं काय रेट बीट काय कळतं का नाही तुला? हा वहिनी बोंबाल ती घरी, त्याचा त्याला बघून आणा, त्यांना धरून आणा.
मला नाही यायचं घरी,
हा लगा अभ्यास करायचा का तुमच्याच मागं फिरायचं मी?
मला नाही यायचं घरी.
हा नाही यायचं झालं बावळा टोनी उग हिंडत आहे.
लय बोर झालंय राव, कोण पिडायला गावा नाही राव, कोणतरी बकरा बघू पिडाय. हम्म
आता बकरा आपल्याला इथं कुठं भेटायचा?
भेटेल की बघ की रस्त्याने बिस्त्याने कोण. हम्म काय होतं माहित आहे का, थोडं पिडलं का नाही अरे गुड्डू दादा असल्यासारखं वाटतं मला.
हा
हा अरे काकत काळसा आणि गावाला वाळसा.
आई ती चालून शिका.
अय तात्या इकडे ये, इकडे ये. अरे इकडून ये का गेट न ये इकडं.
त्याला दिसतंय का गेट तरी?
गुड्डू दादाने काय काम काढलं असं तात्या आपल्यावर?
अय तात्याला इथं बसल्ला, इथं बसल्ला.
इथं इथं
तू तू उभा राहायला.
यायला कसली भाषा आणतोय आज.
काय तात्या?
आज पार्टीचं काय नियोजन?
अरे तात्या सोय केली आज.
हम्म कुठे
हा
हाय काय?
सोपं नाही तात्या,
आईला म्हणजे
हम्म
संध्याकाळी सगळी तयारी केली, सात पोते गुलाल आणलाय, तुला नाचा यावं लागन, सगळी सोय आहे.
सातपुते
कर रामा.
येणार ना मी, काय नाही येणार. किती वेळा लढलं रे?
आठ वेळा, सात वेळा, किती रे?
आठवी वेळ आहे आता आणि ह्या वेळेस हा
आठवी वेळ ही पास मोठ्या मार्काने.
होणार का?
जसं काय केंद्रात येणार असले का सांगतोय का?
अरे ह्या वर्षी नाही आला तर त्या आप्पाचं नशिबात फुटलं म्हणायचं.
केंद्राचा काय विषय? अरे तात्या का,
असले पोरग मला असत ना, मी बांधालाच मारला असत त्याला.
एवढा खर्च जर तुझ्यावर करण्यापेक्षा त्या शाळेला केला असता ना तर सगळी शाळा पास झाली असती.
हा एवढ्या वेळा
अरे शाळा आमच्या या. ए तात्या तुझी किती झाली शाळा?
माझी मी M S C B Ed A D C जे झालंय माझं.
हा झालंय ना?
जुनं ग्रॅज्युएशन.
मग
निघ मग, निघ नाही तर मग हे करेल.
कमून जाऊ मी? मी कमून जाऊ?
अरे लका काय भांडणाला बोलावलंय का काय तुम्ही? अरे नाही ऐकायचं आपल्याला.
इकडे.
तोंड बघा आणलंय का इथं? धरा ना त्याला, चला ना.
चला चला चला.
सगळे वराड तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. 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 दोघांची गोष्ट नाही वसाधी, दोघांची गोष्ट नाही वसाधी. गावातला कुणी बी लागना नादी, गावातला कुणी बी लागना नादी. मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी, मैत्रीची त्यांच्या बातच न्यारी. सलाम करते दुनिया सारी, सलाम करते दुनिया सारी. देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत, आहो देशात राज्यात गोष्ट यांचीच चर्चेत. फिदा सातारा सांगली कराड. तरी लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात
हा
सोड लवकर, सोड सोड लवकर,
सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड.
हा
गाजतय फिरमाचं बिऱ्हाड,
लवकर सोड,
झाले काय?
गाजतय फिरमाचं
माझी
लवकर सोड.
बिऱ्हाड, गाजतय फिरमाचं
अख्खी दारू उतरून गेली.
दारू उतारे मग नीट बोलायचं.
बिऱ्हाड.
नीट कसं बोलायचं, नीट कसं बोलायचं?
आला
तू आता आहे ना, तुझा रिझ तुझा रिझल्ट लागू दे, तुझा रिझल्टच लागू दे.
ह्याच्यावर रिझल्ट लागू दे माझे.
आज मी तुझ्या रिझल्ट लागल्यावर मी नाचून जाणार आणि मी माझी उतरलेली दारू अख्खी पिऊन जाणार.
मग तिथंच सांगत होतो ना मी.
हम्म
हा वाकड्यात चालायचं ना, वाकड्यात चाललं ना गोडा जीव बी घेईल कर.
मी सरळ चालतो, सरळ.
लका तुम तुमच्या इथं काम आलाय.
कुणी मध्ये आलं ना, आपलं रोट्टासारखं, ट्रॅक्टरच्या रोट्टासारखं फेकून देतो मी सगळ्याला.
मग हे असं बोलतोय नास का, मग नीट राहायचं.
हम्म हम्म.
दाखवतो तुम्हाला.
हा नाही का?
चल रे अय टाक्या, चल की, तुला काय वेगळं सांगायचं होय?
बंड्या, काय रे झालं? हा
मला वाटलं होतं आजी माझा नंबर येईन,
अरे मग रडते वय, काय झालं?
माझा नंबर नाही आला.
मग किती सापडलं तुला मार्क? हा अरे रडू नाही बाळा. हा होशील की पास. किती पडले आता दाखव बरं.
नाही, मी आता जातो, वाट नको बघू माई.
अरे पोरा आता ग- ए अरे येडा बिडा झालास काय? कुठे चाललायस? हा आता ग ए ए पोरा.
दहा पंधरा पुरवण्या घेतल्या तर.
गुड्डू दादा पॅनलच पडला की.
मग काय, खाली ये.
ए, गुड्डू दादा.
ह्या नासक्यांना सांगायचं नाही नापास झालोय ती. एक काम करतो, पेढं घेऊन ये. त्यांना बी वाटलं पाहिजे ना खरंच पास झालोय. आणि गावात काय सांगायचं, ऐंशी टक्के पडले.
हा ऐंशी टक्क्याने
जा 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 जा
पैसे.
निघ. अर्धा किलो आण.
हा
चल त्यांच्याकडं.
आता कसं काय करायचं?
अरे थांब की, अरे ऐक की थोडस थांब की.
ए सुगंधाबाई, काय चाललंय? कुठं चाललीस?
अगं काय सांगू शालन मावशे, तो पोरग माझं गेलंय आता इकडं, झालंय ती नापास.
आता काय करावं, तू काळजी घ्यायची का नाही त्याची?
आता काय करू, काळजी तर कुठवर घेऊ, कुणा कुणाची घेऊ. तो ती पोरग गेलंय तिकडं, त्याचे आईबाप नाही तर इथं. काय करू बाया मी, एक माझ्या जीवाला लय मोठा ताप आहे बघ. आता कुणकड गेलं कुणाष्ट,
होय की, पण त्याच्यावर ध्यान राख तू, कुठं काय करल काय होईल.
ध्यानच ठेवते की बाया. बरं येऊ का मी आता?
बर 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 हा लवकर बघा लवकर, मग काय ताप देऊ नका.
कुठशी गेलं कुणाष्ट बघत्या.
होय तात्या, डोक्यात वाई झाले तुला कसं काय गावतात का?
अहो, मी फवारणी करतो डोक्यात.
म्हणलं होता का नाही?
पंच्याऐंशी
काय म्हणलं होतं?
हा
पंच्याऐंशी टक्के पडल्या तर गुड्डू दादाला नाद नाही करायचा.
काय म्हणलं? काय सांगतो?
मग
हा मग
पंच्याऐंशी
पुढं मायनस बिनस लागलेलं बघितलं का?
पंच्याऐंशी टक्के.
सोपं नाही काम आपलं.
हा,
आपण जे करतो ना सांगतो तीच करतो आपण.
नाही नाही ते चार विषय गेल तर एकाच विषयात पंच्याऐंशी का सगळं?
अय अरे ते गेल्या वेळेस हे नवीन सांगतोय तुला मी.
हा होय
हा
म्हणजे सेलिब्रेशनचं काय?
लगेच येतच
लका पेड बिड काय आहेत का नाहीत मग?
पेड रामभावला घेऊन आणायला लागलोय.
कुठे जनरेटर?
जनरेटर नाही,
ते डीजे बीजे काय लावलं?
मग
जनरेटर वस्तीव. आता फोनवर एक झलक कशा मग.
ह्याच्या अरे मोठा डीजे लावला तरी मा अंगाला मुंगी येत नाही आणि चिनपटाव नाचा लावतोय.
हा
अय तात्या, तू जरा का अर्ध्या फुग्या लोळतोय कुठे बी, डोक्याला मुग्या येतात.
मोठा डीजे पाहिजे आपल्याला. अरे मग फुगा तरी आण, जनरेटरवर नाचतो मी.
आणि ह्या ज्या वस्तीव फुगा गांठ लागलं.
आप्पा, अहो तुमच्या पोराला पंच्याऐंशी मार्क पडले, या नाचा.
अयो अरे मार्क पडला मार्क.
हाणू नका, नाचा.
अयो आला का?
अहो आपा झालंय का नेमकं? मारता कशाला तुम्ही?
पंच्याऐंशी मार्क पडून पण मारतोय
तुम्ही का सगळेजण माझ्या पोराला बिघडून टाकले सगळं.
लका.
पोरग नापास झाले आणि तुम्ही नाचताय आणि तुम्ही माझ्या समोर आणि मग पेढ घेऊन आलो की मी.
आम्ही आम्ही आई बापा.
अरे तुला का गद्य
नापास झालं.
पास झालोय, पास झालो.
गद्यानं आलाय का तुला? मी काय राहणार तरी काम करू दिलं का रे?
हा निसतात का तू पुस्तक घेऊन नुसतं नाटकं करत होता काय? नापास झाला येऊ परत, माहिती आहे का तुम्हाला?
हा
आणि
आप्पा
आ आम्हाला म्हणला पंच्याऐंशी मार्क पडले.
तुम्ही
शेवटा हे आहे ना, बोंबलू बोंबलू सांगत होता पंच्याऐंशी मार्क कुठे दादाला पंच्याऐंशी मार्क.
कशाच आहे कशाच आहे कशाच मार्केट कशात कशाच मार्केट
हा बघा कसा पोरीवाणी ओळखतोय.
हा
कशात आणि कवा कवा पास झालाय तू? कवा पास झालाय? कवा पास झालाय?
आप्पा आप्पा एवढंच आहे, आता चान्स नाही तुम्हाला. गेलं बिलं तर मग काय पुरीच्या नावावर सगळं करावं लागेल.
ही पेढे घेऊन आलोय, पेढे घेऊन आलोय म्हणलं पास होशील.
अहो आप्पा
आम्ही बाहेरच रिझल्ट बघितलाय, नापास झालाय भडवा यो नालायक.
नापास झाला
भाऊ द्या आप्पा, पुढल्या वर्षी होईन परत पास.
फोडलं नाही आप्पा, तुम्हाला स्पष्ट सांगतो, मला अजून दोन चान्स द्या. दहाव्या वर्षी ना तुम्हाला पासच होऊन दाखवतो.
हा द्या एवढे दोन चान्स द्या त्यांना.
ह्याला.
हा जाऊन दे ना.
अरे एवढं चान्स जर दिला असतं ना,
आपण आता तुला तू काय रानात काम केलंय, मोटर सुद्धा चालू करायला गेला नाही तू कवा. मीच तुला काय काम करतो एवढं करतोय तुला ती विषय बारावी साठी सुटाना म्हणल्यावर कसं काय करायचं?
दोन वर्षांनी आप्पा देशात पहिला नंबर आणून दाखव.
अरे बबड्या थांब की. ए बंड्या,
ए थांब रे,
अरे बंड्या,
मला धावायचं, मला
ए थांब इकडे. कुठं निघाला रे?
अरे धरा र धरा, त्याला सोडू नका.
हा
मावशी काय झालं?
आ, काय नापास झाला त्यो म्हणून मी.
मावशे पुढे येऊन सांग, मागून काय बडबड करते? काम पोराच्या माग लागली का? हा
अरे काय त्याला कमी मार्क पडले तर वाटतं म्हणून तो दावच घेऊन पळतय पोरग आहे का?
ए
आता काय करू मी?
कमी मार्क
हा
किती कमी मार्क पडले रे?
पंच्याण्णव टक्के पडल्यात, शंभर टक्के पाहिजे होते मला.
चायला.
कसं काय
अरे देवा, अरे सोन्या पास झालायस की.
अरे ही ही गाबड,
हा
नापास झालोय मी.
त्याला काय लहानतो? अरे ह्याला तर बघ पस्तीस टक्के पडले
ए तात्या नापास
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 झालोय, नापास.
झालंय.
झालाय
तरी नाचतोय त्यो.
हा पंच्याण्णव एका दाखवड्यात.
हे त्याच्यासाठी पेढे आणले होते तुला, जर पेढे.
हा
हा घे, आपण पेढे आणले, आपा कोणाला रुपया देत नाही.
द्या द्या
अरे गुटू,
चिंगू आपा असून पेढ दिलं तुला.
आप्पा कशाला खर्च करायचा राव,
बया, एवढे चांगलं मार्क पाडले की ना.
तुला नाही येत फोडता.
अरे हे काय तात्या ते चकना नाही पीड आहेत नीट फोड तर
आमचं पेड आहे ते.
काय फोडीचा पेढ, पोराच पास झालं पोरग. आपा तुम्ही तंबाखू खाली थांबा जरा.
थांब बाबा, मला बी एक चारू दे.
मला द्या एक.
पंच
एवढे चांगले मार्क पाडले ती आणि कुशाल पळतोय इकडं तिकडं. हा हा
होय मावशी, पंच्याण्णव मार्क पडून ही पोरग खुशाल फाशी घ्यायला पळत आहे.
अरे बघ की आता सकाळ धरणं माझं डोकं खाल्लंय त्यांनी.
आला काही अहो नापास झालंय, नापास झालंय तर उड्या हाणतोय ही.
तो घेऊन चाललाय, तो घेऊन जातोय
संयम सोडायचा नाही.
जा आपापल्या घरी, जीव द्यायचा
आपलं पेड,
अरे तुला लाज वाटली पाहिजे.
सरका.
आपलं पेड घेऊन गेला.
अरे जाऊ दे, आपण आता लय आणू अजून. हा एवढं चांगलं मार्क पाडले तर येड्यावानी करतोय बाई. आणि इकडं दाव चल.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.